नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड, जुना रेणापूर नाका जो आहे तिथून दीपज्योतीनगरला जाते वेळेस मी दीपज्योतीनगरच्या कमानीपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे 30 बाय 40 1200 स्क्वेअर फूटचा गुंठेवारी येणे कंप्लीट असलेला खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट जो आहे 3800 रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे 30 बाय 40 1200 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट दीपज्योतीनगरला विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट खरेदी करायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर ही प्रॉपर्टी तुम्हाला पाहायला मिळू शकते. समोरच्या बाजूला बघू शकता, 30 बाय 40 आहे, दीपज्योतीनगरला आहे, गुंठेवारीने कंप्लीट आहे. आजूबाजूला रोहाऊसची साईड आहे. समोरच्या बाजूला बघू शकता या ठिकाणी नवीन रोहाऊस, 2 ते 3 वर्षाखालचे रोहाऊस त्या ठिकाणी आहेत. मेन रोडपासून अगदी जवळ आहे. दीपज्योतीनगर रेल्वे स्टेशन चौकाकडे जाणारा जो रोड आहे, जुना रेणापूर नाक्याकडून रेल्वे स्टेशन चौकाकडे जाणारा रोड जो आहे त्या रोडकडे जाते वेळेस दीपज्योतीनगर आहे. त्या भागामध्ये आपल्याकडे 30 बाय 40चा पश्चिम दिशेचा गुंठेवारीने कंप्लीट असलेला खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.